हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? बघा सकाळचीच वेळ आहे, मस्त असं. आणि आता सगळं चालू आहे आमचं आवरणं. आज चेतनला पण आहे सुट्टी आणि आज आहे दत्त जयंतीसुद्धा.
हॅलो, गुड मॉर्निंग मंडळी. हो, आज सुट्टी आहे मला.
तर तुम्हाला दत्त जयंतीच्या आमच्या दोघांकडून सुद्धा हार्दिक शुभेच्छा.
हा कडून खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
हो तेच ना.
आजचा दिवस खूप छान आहे दत्त जयंतीचा. आमची पण आता पूजा वगैरे आटपली आणि ममताने बघा इथे छान अशा रांगोळ्या पण काढल्या.
आणि आज बघा मी साडी नेसले.
ममता पण आज साडी नेसली आहे.
चला माझ्या मनात आलं, म्हटलं नेसून टाकवायचं साडी. चला खूप दिवस झाले होते नेसले पण नव्हते ना, म्हणून सहज असंच नेसले मी. आणि मी रांगोळी वगैरे छान अशी काढली आहे, साधीच काढली आहे, जास्त काही अशी मोठी वगैरे नाही, नॉर्मल जशी आपण काढतो तशी रोजच.
नाही, छान काढलीस.
चेतनने पण आता पूजा वगैरे सगळे आवरली, सगळं देवाचं झालं. आणि इकडे बघा जरा आवरतोय व्यवस्थित, चांगलं लावतोय सगळं.
हो,
हे बघा काढून. जरी असली ना सुट्टी असली तरी कामच असतात, काही ना काही चालूच असतं आमचं काम.
तरी कामं नाही संपत.
धूळ पण येते भरपूर घरात, मग कसं होतं की थोडं जरी आवरलं तरी घर चांगलं वाटतं, होय ना, असं सगळं.
हो, डस्टिंग करावं लागतं.
आणि आता नैवेद्य पण करायचे आहेत, तर आता जेवणाला पण लागावं लागेल मला, कारण की उशीर पण झाला आहे.
हो
तर आता जेवण पण करून घेते आणि म्हटलं थोडंसं तुमच्याशी बोलावं म्हणून हा 2 मिनटं <laughs> कॅमेरा ऑन केला ना.
हो हो.
आणि मस्त असं सकाळचं वातावरण आहे. आणि इकडे बघा मस्त अशी रांगोळी काढली छोटीशी, मस्त अशी छोटीशी रांगोळी घातली आहे मी. ते आतमध्ये सुद्धा घातली आहे मी देवाच्या तिकडे, आणि इकडे पण घातली आहे नॉर्मल साधी अशी आहे बघा, मस्त अशी घातली आहे.
खाली पण
सगळी कामं आवरेपर्यंत उशीर पण होतो, तर म्हणून म्हटलं आज थोडं साधी साधीच रांगोळी वगैरे घालून घेऊया, म्हणजे कसं लवकर लवकर आवरेल सुद्धा आणि पुढची कामं पण करायला मग बरं वाटतं असं. अनामिका सुद्धा तिकडे आतमध्ये आहे, तिला आंघोळ वगैरे घातली आहे चेतनने आज, आणि आंघोळ घालून वगैरे तिला ना बाहेर ठेवलंयस, आतमध्ये घेतलं तिला आता, बरोबर.
मी आतमध्ये घेतला.
तिला पण थंडी वाजली असेल ना, मग तिला आतमध्ये घेतलं बहुतेक त्याने, है ना.
हो,
काय करते अनामिका?
काय नाही, बसले वरती.
आज अनामिका जास्त आलीच नाही, थोडे आली होती तिथे. आता मी रांगोळी काढत होते त्यावेळेला, आणि नंतर लगेच मग रांगोळी ती विस्कटत होती ना, म्हणून मी तिला म्हटलं मागे हो मागे हो, तर ती लगेच मग निघूनच गेली. तिला कळलं वाटतं गेल्या वेळेचं सुद्धा, तिने 2-3दा गेल्या वेळी पण पुसली होती माझी रांगोळी, म्हणून तिला म्हटलं जरा आता मागेच राहा, मला जरा काढू देत, म्हणून मग ती गेलीच वाटतं, आतमध्ये गेली ती बेडरूममध्ये.
मग ममता, आज काय स्पेशल बनवणार आहेस?
काय बनवू सांग ना तू? उकड्या बटाट्याची भाजी बनवू?
हो चालेल.
नैवेद्याला पण बरं पडेल ना.
हो चालेल.
वरण भात करणार, उकड्या बटाट्याची भाजी करणार, आणि सकाळी शिरा केलेला चेतनला,
हां. हो. आणि संध्याकाळी कुठे जाऊ मग?
आणि नैवेद्यासाठी सुद्धा पण मग ठेवला आम्ही थोडं, म्हणजे कसं पूजा वगैरे केली ना चेतनने, मग थोडं पाहिजे ना काहीतरी, म्हणून मग तोच ठेवला देवापुढे, असं केलं.
हो. मग
संध्याकाळचं संध्याकाळी, आणि सगळी आत्ताची कामं सगळी आवरू देत,
हो चालेल. हो, कुठे खूप दिवस बाहेर पण नाही गेलो ना फिरायला, आज जाऊ जरा.
होय ना. कालच जायचं होतं पण चेतन पण खूप उशिरा आला ना, 7 म्हणजे किती 7 7:30 झाले होते, मग त्यानंतर कुठे बाहेर जाणार, म्हणून मग कॅन्सल केला आम्ही.
हो हो.
बाकी आता मी पण आता सगळं लावून घेतो इथे.
हो, हे बघा सगळं आवरायचं आहे. असं एकदम पूर्ण मागे मागे गेल्यासारखं वाटतंय इकडे बसल्यावर ना.
हो, हे काढलं इथे. हो, <laughs> खूप अशी जागा वाटते ना, नाही तर एकदम असं भरलेलं वाटतं.
हा, खूप जागा वाटते एकदम. असं वाटतं पहिल्यांदा बसले ना तेव्हा असं वाटलं की मी पडते का काय मागे, असं वाटलं मला.
<laughs> इकडे ऊन पण चांगलं आलंय आता. चल जा तू आता मदत कर.
मी पण जाते आता जेवणाला.
हो ठीक आहे.
इकडे बघा आमचं रील्स बनवायचं चालू आहे आणि चेतन इकडे उभा आहे. <laughs> चेतन तू काय बघतोयस खरं सांग? तिकडे लग्न चालू आहे ना, आमच्या इथे खाली एक हॉल आहे, तिकडे लग्न आहे. तर मग चेतन बघतोय नवरा नवरीला वगैरे.
हो,
<laughs> लव्ह मॅरेज आहे हो, आणि त्यांचं लग्न चालू आहे तर चेतन बघतोय हो ना.
लव्ह मॅरेज आहे ते. हो हो, बुद्ध विहार आहे तिकडे, तिकडे लग्न लागतात सगळे.
पण हा हो, आणि चला
आणि ते अनाऊन्स करतात ना, त्याच्यावरनं कळालं की लव्ह मॅरेज आहे ते.
हो हो, सगळं ऐकायला येतं इकडे ना, आणि खालीच सगळं दिसतं वगैरे, त्यामुळे तो बघतोय.
हम्म.
खूप वेळ झाला <laughs> खूप वेळ झाला बघतोय आणि मला बोलतोय की चल जेवायला वगैरे जायचं का तिकडे, असं मला बोलतोय. मी नको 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 नको, जेवण वगैरे झालंय आता माझं.
हम्म.
आणि चेतन तू नैवेद्य दाखवून घे लगेच आणि आपण पण जेवण घेऊया.
चालेल.
चला वरण भात आणि अशी भाजी बनवली आहे मी उकड्या बटाट्याची. चला थोड्याशा रील्स वगैरे बनवून घेतल्या आणि मग नंतर कसं बनवायला पण वेळ नाही मिळत, कामं पण असतात, पुढे जायचं असतं, मग त्यामुळे राहून जातं सगळं. आणि हे बघा इकडे असं वरण बनवलंय, गरम आहे खूप, हाताला पण चटका लागला माझ्या. उकड्या बटाट्याची भाजी आणि मस्त जरा कोथिंबीर घालायची आहे अजून, आता घालणार त्याच्यामध्ये. आज साधं बनवलंय जेवण आणि थोडा शिरा केला होता सकाळी असं. आणि इकडे अनामिका पण बघा कशी बसली आहे.
एक ऑनलाईन मीटिंग आहे, बोलू नका.
अनामिका आमची बसली आहे. अनामिका दिसली नाही ना तुम्हाला सकाळपासून? हे बघा, हे बघा, हो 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 हो, बसली आहे, बसली आहे, ती बसली आहे. हो हो, घेणार घेणार, तिला घेतलं नाही ना सकाळपासून, बघा कशी करते. हो हो, घेते घेते घेते, बघा बघा बघा, उत्साह बघा तिचा घेण्यासाठीचा आहे. बघा घेतलं नाही ना म्हणून करते अशी. हो ना अनामिका? हो घेते घेते, हा तुला घेते घेते. चला चला आधी अनामिकाला घेते आधी मी. जराशे ना काजू ना जराशे उन्हात ठेवलेत थोडेसे. आणि असं त्या दिवशी ना बाजारातून आम्ही ते गेलो होतो ना तेव्हा कांदे पण आणले होते ना, तर हे बघा असे ना जरा वाळत ठेवलेत, कारण ते ना हे होते थोडे ओले होते ना, म्हणून म्हटलं जरा ठेवूया इकडे गॅलरीमध्ये, म्हणजे सुकतील जरा, म्हणून त्यांना ठेवलं इकडे असं. आणि इकडे बघा घेतलेलं आहे मी अनामिकाला. अनामिका रांगोळी बघ मी काढली ती, बघ बघ ती बघ तिकडे, ती बघ दिसते तुला, बघ बघ रांगोळी बघ आपली, हे बघ. काय करतेस तू? घेऊ तुला घ्यायला सांगते मला, हो ना, घेऊ ना. काय ग लाईट गेली अनामिका, लाईट गेली, लाईट गेली, लाईट कशी गेली आता?
काय झालं? काय झालं? सकाळी पण गेली होती.
थंड आहे अजून अनामिका, सुकली नाही तेवढी.
हो, एवढं ऊन नव्हतं ना बाहेर.
हो तिला आंघोळ घातली होती ना.
हम्म.
हे बघ, बोल सगळ्यांना, कशात तुम्ही?
अनामिका.
बरे आहेत ना? विचारा अनामिका, कशात तुम्ही? <laughs> आमची अनामिका तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये.
हो.
<laughs> आमची अनामिका तुम्हाला आवडते का नक्की सांगा.
मस्ती पण खूप करते, पण अशी शांत नाही ते, असं वाटतंय शांत आहे पण ती.
हो करते ना. तिला थोडं फिरायला पण घेऊन जातो आम्ही संध्याकाळच्या वेळेला, पण ते कसं तेवढं दाखवत नाही सारखं, पण ते कॅमेरा ओपन करा दाखवा, ते तेवढं नाही बरं वाटत ना.
हो हो.
थोडंसं घेऊन जातो आम्ही तिला रात्री थोडं ना, जातो तेव्हा ग्राउंड मारायला इथे खालीच जातो तेव्हा घेऊन जातो तिला थोडंसं.
रात्री वगैरे जेवल्यावर पण जातो ना खाली.
ती पण कशी घर म्हणजे कसं घरातच असते ना, तिला पण थोडं बघायला पाहिजे ना बाहेरचं जग, झाडं बाहेर कसं आहे.
हो
ती खूप घाबरते बाहेर गेल्यानंतर, म्हणून तिला आम्ही असं पण जेव्हा ठेवतो तेव्हा मोकळंच ठेवतो, कारण जास्त पिंजऱ्यात ठेवत नाही.
हो,
पक्ष्यांना वगैरे कसं प्राण्यांना जेवढं आपण बाहेर ठेवू तेवढं जरा चांगलं असतं ना.
तेवढंच चांगलं आहे.
सारखं ते कोंडून ठेवणार ते बरं नाही वाटत. आपण राहू का एका रूममध्ये ठेवल्यावर कोंडून, तसंच त्यांचं पण आहे ना. म्हणून मग मी अशीच ठेवते तिला, भले काही करू देत, किती पण घाण करू देत, त्रास देऊ देत, पण बाहेरच ठेवते.
हो.
<laughs> हो ना.
अनामिका.
Hello, good evening. चला आता मी बाहेर चाललोय जरा. तर चेतन जरा खाली गेलाय, थोडं काही काम आहे म्हणून त्याचं, सोसायटीत कोणीतरी बोलवले म्हणून गेलाय तो. तर मी रेडी झाले आता. चेतन म्हणाला रेडी हो तोपर्यंत मी येतो 10-15 मिनिटात. मग आता रेडी झाले मी आणि आता आम्ही निघालोय जरा बाहेर जायला. तर चला भेटू नंतर.
हा व्हिडिओ मला पण पाठव काय.
चला आता आम्ही चाललोय, पण भरपूरच थंडी वाजते ना चेतन?
हा. हो, थंडी वाजते ना.
खूप थंडी आहे, वारा पण भयंकर लागतोय.
थोडा लेट झाला, अंधार झाला ते.
थोडा उशीरच झाला, पण चला तरी पण जायचंय आज आम्हाला, हो ना?
ठीक आहे ना, ठरवलंय तर जाणारच आम्ही काय.
हा तेच ना.
व्हिडिओ.
आणि आता लवकरच अंधार पडतो ना, आहे की नाही?
हो, अंधार लवकर पडतो, नाही तर आपण काय या टायमाला जायचो तरी पण जायचो.
अंधार लवकरच पडतो तेच ना, नाहीतर याच वेळेला आम्ही जायचो,
हा.
आधी पण जायचो त्यावेळेला, पण आता अंधार थोडा लवकर पडतो, त्याच्यामुळे असं वाटतं की खूपच उशीर झाला असं वाटतंय आता.
हो,
ट्रॅफिक सुद्धा बघा खूपच आहे पुढे पुढे.
माझ्या इथे काय मी जरा बोलतो.
आता सिग्नल पण दोनदा मिळाला आम्हाला लगेच, त्यामुळे थोडं लेट होतं मग जायला. बघा ट्रॅफिक जास्त असतं ना, म्हणून नको वाटतं कुठे बाहेर पडायला. बघा मंडळी एवढी थंडी वाजते की चेतन बघा, हे बघा <laughs> चेतन हे बघा काय चाललंय त्याचं. बोलतो मी गाडी थांबवतो आधी, बोलतो खूप थंडी वाजायला लागली.
हो.
काय चेतन काय झालं?
नाही, इथे थंडी भरपूर लागते.
कानामध्ये वारा गेला? हा
कानात वारा जायची संभावना इकडे, कारण इथे कसं इथे थोडं असं थोडं म्हणजे हे झाडं वगैरे भरपूर आहेत इथे, थोडं गावसारखा एरिया आहे ना, म्हणून इथे जास्त थंडी लागते.
हो हा,
थोडं आम्ही पण इथेच राहायचो आधी या एरियामध्ये, त्याच्यामुळे म्हणून ते बघा कानाला असं घालून चाललंय.
चेतनला थंडी वाजली. <laughs>
चला आम्ही आता पोचतो लवकरात लवकर.
हे बघा आता आम्ही इकडे बीचवरती पोचलो होतो आणि मग त्यानंतर थोडं लेटच झालं आम्हाला. मध्ये जरा एक दोन ठिकाणी थांबलो, जरा कामं होती ती केली आणि मग मस्त असं आलो. हे बघा इकडे छान असं सगळे पण बसले आहेत. आज थोडी गर्दी कमी होती, बीचवर गेलो होतो पण. आणि इकडे बघा मस्त असं लाटांचा वगैरे आवाज पण येतोय खूप.
छान असं वातावरण होतं, मस्त थंड वारा, थंडी पण खूप होती आणि जरा छान वाटलं गेलो म्हणून बाहेर. चेतनला पण खूप छान वाटलं. त्याने तर दुपारपासूनच मला म्हणत होता की जाऊया जाऊया करून फिरायला कुठेतरी, खूप दिवस झाले गेलो पण नव्हतं म्हणून. मग त्याला पण जरा बरं वाटलं बाहेर गेलो म्हणून आणि मला पण खूप छानच वाटलं. पण अंधार झाला होता जास्त, त्यामुळे जास्त काही फिरता नाही आला आम्हाला किंवा कुठे असं जाता नाही आलं जास्त. आणि हे बघा इकडे समोरच एक आम्हाला बुट्टा दिसला म्हणून मग आम्ही गेलो तिकडे खायला. चेतन म्हणाला चल खाऊया म्हणून. मस्त असं थंड वातावरण पण होतं आणि मग दोन आम्ही खाल्ले एक एक आणि छान असं गप्पा मारत मारत वाळूमध्ये फिरलो खूप वेळ. पाय तर एवढे रुतत होते ना आतमध्ये, बापरे, पूर्ण वाळू म्हणजे पूर्ण पायच जात होते आतमध्ये, चालता पण येत नव्हतं व्यवस्थित, असं झालं सगळं. त्यामुळे मग आता जास्त उशीर पण झाला म्हणून मग आम्ही निघालो घरी यायला.
बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंग
काय करताय?
चुम्मू करताय, चुम्मू.
काय चाललंय? हे भरवतायत एकमेकांना वाटतं.
काय थोडं मारताय ना कसं पायाने मारताय
बघा बघ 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 कशा मस्ती करतायत, वाढतायत बघ ना.
मस्त आहे ते.
हे बघ सेम अनामिका, हो ना, सेम सेम, काहीच फरक नाही.
पण दोघे शांत आहेत म्हणतात.
ए जरा मोठी वाटते ही इकडची है ना?
हा,
हे बघ अनामिकाला दाखवूया काय?
हे वाटते मेल आहे वाटते, हे शांत आहेत बघ दोघे. तुला काय वाटतं म्हणतात मेल आहेत ना?
हे दोन्ही पण मेलच आहेत.
मेल शांत असतात.
हो, अनामिका कशी आहे मग? ए माहिती किती शांत बसलाय इकडे खाली बघ. मस्त ना?
भारी आहे,
मस्त ना? Wow, so beautiful.
मस्त आहे ना?
मस्त ना?
वाव,
किती मस्त वाटतात बघ ना इथेच. विचार ना,
हे बघ ढोली आहे बघ.
हे पण छान वाटतात ना पक्षी. खूप मस्त बघ ना किती खेळतायत छान.
हा कुठला पोपट आहे? हा भारी आहे. मिठू मिठू भारी झोपलाय ना
<laughs> बघ ना.
मिठू?
हे चावे ना चेतन.
नाही, लांबून करतो म्हणून झोपलाय भारी ना.
हो, तुला प्रेमच हवंय वाटतं चेतन. बघा चेतनचं काय चालू आहे.
मस्त झोपलाय बघ.
नाही का? नाही का? अनामिकाला घेऊन येऊयाच एकदा मस्त.
ससा ना,
वगैरे आले ना त्यामुळे.
पण ती खूप मस्त हा, मला चावते पण बऱ्याच वेळा माहितीये का.
हा का?
काय विचारू, माझं रक्त पण बरंच काढले तिने.
काय होत नाही ना त्यांनी चावलं?
तुम्हाला विचारायचं होतं, काय नाही ना होत.
बरं, मी काय
आणि त्यांना कसं असं बिया
हा तेच मी तुम्हाला,
फ्रूट्स द्या ना.
फ्रुट्स वगैरे ना.
तिला जास्त ना जेवण वगैरे जेवायला येते आमच्यासोबत माहितीये का.
ते आमच्या जेवायला बसलं की डायरेक्ट येते दारात.
हा काय?
तिला आता बाहेरच ठेवलंय, म्हणजे ते उडत नाही, बाहेरच फिरायला वगैरे.
वा किती मस्त
हा, मग तसंच सवय लागली, जेवण वगैरे हातातच जेवायचं.
हे सगळं ना तिला,
पण आहे ना, त्याला तुम्हाला येणार तो लाईन करून म्हणजे उडला तर जाऊ शकतो, लगेच खाली नाही पडणार, थोडं अजून पुढे लांब जाऊ शकतो.
अच्छा. ओके. जाऊ दे.
म्हणूनच तिला पाठवत नाही कुठे मी माहितीये का.
हा.
सध्या ते उडतच नाही.
या सगळ्यांनी जेवायला, आम्ही आता जेवायला बसतोय. इकडे बघा चेतन बसलाय.
या सर्वांनी जेवायला.
हो
आज मस्त असं बिर्याणी राईस केलाय बघा.
आज मस्त एक राईस बनवला इकडे बघा, छान असं आहे बघा मस्तपैकी. त्याच्यामध्ये सोयाबीन वगैरे ॲड केलेत आणि एकच बनवलाय राईस. बघ किती मस्त दिसतोय. वाव, खमंग वास वगैरे भारी सुटला एकदम, छान झालाय ना, एक नंबरच बनलाय असं वाटतंय मला तरी.
हो.
तर आता चला आम्ही जेवण वगैरे घेतो आणि मग त्यानंतर <laughs> बघू पुढचा व्हिडिओ जर मी आता बनवला तर बनवणार, नाही तर मग उद्या एडिट करून हे करणार, व्हिडिओ अपलोड करणार. हॅलो, आता बघा जेवण वगैरे करून झालंय माझं, सगळं आवरलंय मी. हे बघा भांडी वगैरे घासून झालेत माझी, कट्टा वगैरे किचन कट्टा वगैरे सगळं साफ केलंय. हे बघा सगळं झालंय आवरून. आणि आता जरा उद्याची काहीतरी थोडीशी तयारी करून ठेवते. आणि हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते आहे. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल <coughs> तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका कोणी जर नवीन असतील तर माझ्या चॅनलवर. चलो till then bye, take care.
Bye मंडळी.
चेतनकडून सुद्धा तुम्हाला बाय.
बाय. नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा ममताचं चॅनल.
हो, आणि कोकणी डॉट चेतनला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा, ते चेतनचं चॅनल आहे.
Thank you.
चला बाय, टेक केअर.
बाय.